पंचायतच्या प्रभाग अकरा या प्रभागामध्ये आज आपण प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. नगराध्यक्षपदासाठी उमेदवार इथे उभे आहेत अ, करणसिंह अ, घुले पाटील, तसेच या ठिकाणी प्रभाग अकरामध्ये अमित अ, मापारी अ, आपल्यासोबत आहेत. अ, ही प्रभाग अकरामधून या ठिकाणी उमेदवारी करत आहात. अ, तसेच अ, काय सांगाल, काय प्रभाग अकरामध्ये काय काय समस्या आहेत, काय काय समस्याला आपल्याला अ, या नागरिकांना तोंड द्यावं लागतं, काय सांगाल?
मी अमित मापारी महायुतीकडून उभा आहे. माझं चिन्ह कमळ आहे आणि वरती करण घुले यांचं धनुष्यबाण असं चिन्ह आहे. आम्ही दोघं इथून उमेद उमेदवारी करत आहे. अधिकृत आम्हाला पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. या ठिकाणी ज्या अम, प्रभाग अकरामध्ये अनेक समस्या इथं आहे. त्याच्यामध्ये अ, घाणे घाणीचे साम्राज्य आहे, ड्रेनेज व्यवस्थित नाही आहे, स्वच्छता नाही आहे, पाण्याची अ, पाठपुरावा नाही आहे, अशा अनेक समस्या इथं आहे आणि स्वच्छता अ, फार कमी आहे इथं. त्याच्यामुळे हे स सर्व समस्या आम्हाला द- दुरुस्त करून नायनाट करायचा आहे समस्यांचा आणि अम, स- सगळ्या अ, स- अ, ज्या आहे अडीअडचणी त्या सोडवणं आणि पिण्याच्या पाण्याचं पण एक अ, इथं व्यवस्था करायची की जेणेकरून अ, त्यांना दररोज पाणी भेटेल व स्वच्छ पाणी भेटेल यासाठी.
आ- आपण या आज उमेदवारी करत आहात, या उमेदवारीच्या माध्यमातून नागरिकांच्या काय काय अ, सुविधा आपण देणार आहात, नागरिकांना काय आवाहन कराल, अ, काय सांगाल?
नागरिकांसाठी स्वच्छ पाणी, त्यांना जे दुर्गंधीच्या साम्राज्यामध्ये राहावं लागतं त्याचा नायनाट करण्यासाठी व अ, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहे अ, या आपल्या नगरपंचायतच्या असू द्या, इतर ठिकाणी कुठल्याही असू द्या, त्याच्यासाठी मी अहोरात्र काम करणार आहे.
तुम्ही आता प्रचार दौऱ्यामध्ये आहात, कसा प्र प्रचाराला प्रतिसाद मिळतोय तुम्हाला, काय सांगाल?
मी गेले वीस पंचवीस वर्षापासून केबल या माध्यमातून सर्वांच्या घरी अ, जाण्याचं अ, हे आला आणि सर सर्वांना एक घरच्यासारखा मी परिचयाचा झालेलो आहे. त्याच्यामुळे त्यांच्या समस्या मला पहिल्यापासून माहिती पण होत्या आणि त्या सोडवण्यासाठी आता योगायोगाने प्रभागामध्ये अ, माझी उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यामुळं सर्व समस्या मी योग्य पद्धतीने सोडू शकतो आणि हक्काने ते मला सांगू शकतात, अ, असा मी त्यांच्या घरातलाच माणूस आहे. त्याच्यामुळं कुठल्याच अडचणी अ, त्यांच्या पण अ, राहणार नाही यापुढे.
आणि या प्रभागामध्ये अ, आणखीन पण लाईटच्या सुविधा असतील किंवा आणखीन पाण्याचं, ड्रेनेजचं तर तुम्ही बोललात, लाईटच्या सुविधेचं किंवा काही अ, महिलांचे घरकुलाचे काही प्रश्न असतील, या प्रश्नासाठी कसं तुम्ही अ, पाठपुरावा करणार?
महायुतीकडून अ, य- आपले अ, जे विखे पाटील आहे त्यांच्या मार्फत आपण अ, अनेक अ, त्यांचे प्रश्न सोडू शकतो का, कारण ते पालकमंत्री असल्यामुळे व अ, कुठल्याही त्यांच्या समस्या असू द्या, तहसील असू द्या, घरकुल नगरपंचायतच्या असू द्या, इतर जे शासकीय सुविधा असतील त्यांना त्या पूर्ण पुरवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार.